सकाळ या वृत्तपत्रात येणारी सप्तरंग पुरवणी, या पुरवणीमध्ये विविध विषयांचे लेख येत असतात आणि आपल्यासारख्या सर्व रसिकांसाठी ही एक मेजवानीच असते. डॉक्टर संजय वाटवे यांनी या पुरवणीमध्ये राग, राख आणि बेचिराख असा एक लेख लिहिला आहे. या शीर्षकावरूनच तुम्हाला कल्पना नक्कीच आली असेल की या लेखामध्ये कोणत्या विषयाची मांडणी केली आहे. हो, अगदी बरोबर ओळखलं. विषय आहे राग. त्या रागापोटी होणारी चुकीची कृती आणि त्या कृतीचे परिणाम. आजकाल समाजात राग, आक्रमकता, हिंसाचार अशा घटना प्रचंड प्रमाणात वाढलेल्या दिसतात. क्षुल्लक कारणावरून रागवायचं, डोक्यात राग घालून घ्यायचा आणि लगेच दुसऱ्याची राखरांगोळी करायची. अशा घटना सर्व स्तरांवर दिसून येतात. त्यातली अमानुषता इतकी पराकोटीची, भयावह आहे की त्यामुळे सगळा समाजच बेचिराख होतो की काय अशी भीती वाटते. सगळ्या समाजशास्त्रज्ञांनी एकत्र बसून विचारविनिमय करून मार्ग काढण्याचा प्रयत्न नक्कीच केला पाहिजे. मुळात आपल्याला राग का येतो? राग ही अप्रिय घटनेची एक प्रतिक्षिप्त क्रिया आहे. राग आला की शरीर हाय अलर्ट मोडमध्ये जाऊन लढाई, बचाव, पलायन अशा गोष्टी करू लागतं. कोणी हल्ला चढवला तर बचाव करण्यासाठी हे हत्यार आहे. पण कोणीच हल्ला केलेला नसताना देखील राग आणि आक्रमकता आपल्याकडे मोठ्या प्रमाणात दिसते. दुर्दैवाने हा हिंसाचार काही समाजघटकांपुरता मर्यादित नाही. समाजाच्या सर्व थरात हा जागोजागी बोकाळलेला दिसतो. अगदी सुशिक्षित समाजात सुद्धा उघडछुपा हिंसाचार आढळून येतो. माझ्याकडे का पाहिलं? मला हॉर्न का दिला? मी कोण आहे माहीत आहे का? माझी अस्मिता दुखावली. अशा किरकोळ कारणावरून देखील हत्या झाल्या आहेत. कोणीतरी फेक नरेटिव्ह पसरवतं आणि कुठला तरी समाज, गट, संघटना पेटून उठतात आणि जाळपोळ, हिंसाचार सुरू करतात. एवढे आपण कमजोर आहोत का? उठसूट अस्मिता दुखावली जाते.
क्षणैक रागाच्या भरात वाटेल ती कृत्ये करणारा माणूस भानावर आला की आयुष्यभर पश्चाताप दग्ध जीवन जगतो. त्यामुळे राग हा बेभान करणारा असताच कामा नये. कारण हा क्षणिक येणारा राग तुमचं शिक्षण, संस्कार, विवेकबुद्धी सगळ्यावर मात करून गैरकृत्य घडवून आणू शकतो. वर्षानुवर्ष जोपासलेला संयम क्षणार्धात नाहीसा होतो आणि माणसाचा पशु बनतो. राग हा जर बचाव आणि रिफ्लेक्स आहे तर शास्त्र त्याला रोग का म्हणतं? राग केव्हा यावा, किती यावा अशा निकषांवर शास्त्र याला रोग म्हणते. दिवसभर चिडचिड करणारा माणूस रोगीच असतो. कुठल्याही क्षुल्लक कारणांनी राग येणार असेल तर जीवन जगताच येणार नाही, कारण रागामुळे शरीरात मोठ्या प्रमाणात हानी होत असते. त्यामुळे राग नैसर्गिक जरी असला तरी सारखा सारखा राग येणं, अतिरिक्त राग येणं, रागात वाहवत जाणं, रागामध्ये हिंसक बनणं या सर्व गोष्टी रोग म्हणून आहेत. त्यातून अनेक प्रकारचे शारीरिक, मानसिक रोग निर्माण होत असतात. म्हणून असे म्हटले जाते, हो, हे वाक्य अतिशय महत्त्वाचं आहे, राग नियंत्रण म्हणजे रोग नियंत्रण. राग नियंत्रण म्हणजे रोग नियंत्रण. समाजात घरोघरी, प्रत्येक घरी अगदी हा राग बोकाळलेला आहे. काय असतील बरं याची कारणं? असुरक्षित सामाजिक वातावरण, संस्कारांचा संपूर्ण अभाव, स्वनियंत्रणाचा संपूर्ण अभाव, मीचे वाढलेले महत्त्व, संकुचित विचारसरणी आणि न्यायव्यवस्था. कारण मीमांसा करायचीच असेल तर ही 6 प्रमुख कारणं आहेत. राग आला तर मनुष्याला स्वतःच्या रागावर नियंत्रण मिळवता आलं पाहिजे. खरंच मला या गोष्टीसाठी राग येणं इतकं गरजेचं आहे का, असे प्रश्न स्वतःला विचारता आले पाहिजे, आत्मपरीक्षण करता आलं पाहिजे. न्यायव्यवस्थेचं म्हणाल तर स्थिर उन्नत समाजासाठी न्यायव्यवस्था उत्तम असणे सगळ्यात महत्त्वाचे असते. जेव्हा आपल्याला कुठेच न्याय मिळत नाही किंवा मिळणार नाही अशी भावना निर्माण होते, तेव्हा मनुष्य स्वतःला असुरक्षित समजतो आणि मग स्वतःच न्याय मिळवण्यासाठी कुमार्गाला जातो. मैत्रिणींनो, अजूनही वेळ गेलेली नाही. व्यक्तिगत पातळीवर प्रत्येकाने अथक परिश्रम केले तर अजूनही व्यक्तिमत्वाची जडणघडण होऊ शकते. सुसंस्कार, सुविवेक, सारासार विचार, वैश्विक दृष्टिकोन, आत्मपरीक्षण, स्वयंनियंत्रण अशा अनेक मार्गांनी स्थिर व्यक्तिमत्व निर्माण होऊन सुसंस्कृत समाज निर्माण होऊ शकतो.
भ्रष्ट समाज लवकरच नष्ट होतो. त्यामुळे कसदार व्यक्तिमत्व निर्माण करण्याच्या कामाला आपण वाहून घेऊया. समाजाचा विनाश वाचवूया. धन्यवाद.